येवला तालुक्यातील देवदरी तलाव मान्सून पूर्व पावसाच्या पाण्याने भरल्याने आदिवासी बांधवांनी सोडले मत्स्यबीज. गेले काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात मान्सून पूर्व पावसाने चांगली हजेरी लावली असून या पावसांनी तालुक्यातील नदी नाले ओसंडून वाहत आहे. देवदरी येथील पाझर तलाव देखील पावसाच्या पाण्याने भरून गेल्याने जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रवीण गायकवाड यांच्या संकल्पनेतून आदिवासी बांधवांचे स्थलांतर थांबवण्यासाठी येथील तलावांमध्ये मत्स्यबीज सोडण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यातून आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध होणारच आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.